एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी जिल्ह्यातल्या सरकारी आणि निमसरकारी कार्यालयामध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांना हेल्मेट सक्ती लागू केली आहे. जर हेल्मेट सक्ती केली नसेल, हेल्मेट घातलेलं नसेल तर अशा कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्याच्या सूचना देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. गेल्या पंधरा ते वीस मिनिटापासून इथं चाळीस ते पन्नास वाहनं आतमध्ये गेलेली आहेत, परंतु यापैकी फक्त एकाच व्यक्तीनं हेल्मेट घातलेलं आढळून आलं होतं आणि बाकीचे सगळे सर्रास हेल्मेटशिवाय आहेत. यांच्यावर काय कारवाई होणार हा प्रश्न उपस्थित होणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या सरकारी कर्मचाऱ्यांकडून किंवा अधिकाऱ्यांकडून सर्वांनी बोध घ्यावा असे जर सरकारच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षता लावत असतील तर त्यावरती जिल्हाधिकारी काय निर्णय घेणार हा देखील प्रश्न आहे. मी आहे बारामतीच्या प्रशासकीय भवनासमोर, ज्या ठिकाणी प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, त्याचबरोबर भूमी अभिलेख कार्यालय, जलसंपदा कार्यालय, कृषी कार्यालय, अभियांत्रिक कार्यालय, याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे दुय्यम निबंधक कार्यालय, सहाय्यक निबंधक कार्यालय अशी वेगवेगळी कार्यालय या ठिकाणी आहेत आणि ही सर्व कार्यालय एकाच ठिकाणी आहेत. ती सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी कर्मचारी येतात, परंतु सध्या दोन डिसेंबर आजचा दिवस आहे आणि आज फक्त एका व्यक्तीने हेल्मेट घातलं. सरकारी आदेश सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच किती फोल असतो हा याच्यामधून एक उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल. कारण हे सगळे लोक कुठेही हेल्मेट घालताना दिसून आलेले नाहीत, त्यामुळे यांच्यावरती नेमकी काय कारवाई होणार? सामान्य माणसांवरती लगेच कारवाई होते, मग सरकारी कर्मचाऱ्यांवरती काय कारवाई करणार हा देखील प्रश्न आहे.